हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर बघा, मी दोन वेण्या घातल्यात आज. <laughs> दोन वेण्या घातलेल्या आहेत, तेल लावलेले आहे केसांना, त्याच्यामुळं मग तेल निघलंच नाही ते. परवा दिवशी मी पार्लरमध्ये गेली होती आणि तिथं मालिश, हेड मसाज वगैरे केला, तर त्याच्यामुळे तेल राहिलं डोक्याला. काल धुतलं होतं मला वाटतं परवा दिवशी, तरी पण राहिलं. जास्त नाही वापरायचं ना शॅम्पू, त्याच्यामुळे मग कोंडा वगैरे प्रॉब्लेम होतो, केस गळती वगैरे होते त्याच्यामुळे. तर मला कालच्या व्हिडिओला कमेंट आली होती की ताई तुमचं वजन वाढल्यासारखं वाटतंय. वाटत असेल तुम्हाला, कारण मध्यंतरी मी खूपच म्हणजे खूप अशी गाल पूर्ण आतमध्ये गेले होते, खूप डाएट केलं होतं कडक त्याच्यामुळे, आणि सगळेजण मला अक्षरशः घाबरायला लागलेले जवळचे, कारण अगोदरचे माझे गाल जे होते ते असे जाड जाड होते. आणि ज्यानंतर ज्या म्हणजे जेव्हापासून मी ते स्टार्ट केलं आणि पूर्ण एक दीड महिन्यानंतरच मी त्यांना जेव्हा भेटले तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की अरे बापरे तुला काय झालंय, म्हणजे काय आजार वगैरे झाला की काय, असं पण त्यांचं हे होतं, किंवा आजारी वगैरे पडलेस का, आणि खूप खाली गेलेत गाल. मग तुम्हाला पण तसं वाटलं असेल, कारण मी एक महिनाभर व्हिडिओ नव्हते काढले, त्याच्यामुळे हे गाल सगळे खाली गेले होते, असे खड्डा पडल्यासारखं झालं होतं. पण आता कसं आहे, मी डाएट करते पण ते प्रोडक्ट जे आहे ते बंद केलेत, तर त्याच्यामुळे थोडेसे मी मी स्वतःहूनच वाढवले थोडेसे गाल. म्हणलं ते बसलेले गाल मला अजिबात नाही आवडत, <laughs> तर त्याच्यामुळे मी थोडंसं हे केलं आहे आणि पहिल्यासारखे तोंड दिसायला लागलं आता. पण तब्येत जी आहे ती माझी आधीसारखीच आहे. आणि तुमचे एवढे पण प्रश्न होते की तुमचं वजन किती कमी झालं आहे, कारण हे वजन किती कमी झालं याचं उत्तर मी काय दिलं नव्हतं, माझ्या लक्षात नव्हतं मला वाटतं. तर जेव्हापासून मी माझं किती किलो वजन होतं माहिती आहे का, thirty eight thirty eight plus झालं होतं, सॉरी सिक्स्टी एट प्लस झालं होतं, सिक्स्टी एट प्लस. तर जेव्हा मी ते हे केलं, डाएट वगैरे केलं, वर्कआउट वगैरे केलं, प्रोडक्ट वगैरे खाल्ले, तर त्याच्यानंतर माझं एक महिन्यात चार ते पाच किलो वजन कमी झालं आणि दीड महिन्यात माझं सहा ते सात किलो वजन कमी झालं होतं. आणि एवढं माझं कमी झालं होतं, म्हणजे चांगलंच झालं तेवढं. वर्कआउट वगैरे दोन टाईम वर्कआउट करायचे आणि कधी कधी चुकायचा डाएट वगैरे, कधी कधी प्रॉपर असायचा, कधी कधी खाऊ वाटलं तर ते काहीतरी चुकायचं, चिकन वगैरे काहीतरी आणलं तर ते भात वगैरे मला आवडतं, तर थोडंसं चिटिंग वगैरे व्हायची, तर त्याच्यामुळे थोडंसंच झालं, नाही तर कोणाकोणाचं ना दहा दहा किलो वजन कमी होतं. आणि आता मी काल म्हणजे तेवढ्या दिवसापासून मी वजनच चेक नाही केलं, मग त्याच्यापासून मी काय पण खात होते, म्हणजे डाएट थोडंसं कमी केलं होतं, म्हणजे खाणं वगैरे चालू केलं होतं, काही पण खा मग पण ह्याच्यामध्ये जरा लिमिटमध्ये. तर तेव्हापासून मी वजन काय माझं चेक नव्हतं केलं, पण आता मी वजन चेक केलं जेव्हा मी समीक्षाला दवाखान्यात घेऊन गेले होते, तिथं हे होतं वजन काटा होता, तर तिथं मी म्हटलं की आता इतके दिवस झाले, मला खरं तर भीती वाटत होती की म्हटलं नाही बाबा वजन बिजन वाढलेलं दिसलं तर माझं काय उपयोग नाही व्हायचा एवढं हे करून, कारण हे गाल जे फुगलेले आहेत ना ते मला पण दिसत होते. मी सारखे विचारायचे माझे गाल फुगलेत, मी परत जाड झाली का काय असं तसं. पण जेव्हा मी वजन चेक केलं तेव्हा मला जेव्हा मी प्रोडक्ट वगैरे नव्हते खात ना, म्हणजे खात होते, व्यायाम वगैरे करत होते कंटिन्यू, तेव्हा जेवढं वजन होतं त्यापेक्षा कमी वजन झालं माझं. म्हणजे आत्ता म्हणजे तेव्हा साठपर्यंत झालं होतं, तर माझं आता परत दोन किलो कमी झाले. आता मी परवा दिवशीच वजन चेक केलं, परवा दीदीला परवा दिवशी दवाखान्यात नेलं होतं, तर त्या दिवशी वजन चेक केलं तर आत्ता माझं आहे फिफ्टी एट. <laughs> तर मला ना हे खरंच स्वप्न होतं माझं. मला असं वाटायचं की कधी व्हायचं बाई माझं एवढं, कधी व्हायचं, कारण रुपालीचं तेवढं वजन होतं फिफ्टी एटपर्यंत आणि मला असं वाटायचं की माझं कधी होईल बाबा, मला पण क- करायला पाहिजे एवढं वजन. आणि खूप दिवस झालं, खूप दिवस झालं माझं एवढं वजनच नव्हतं, म्हणजे एवढं कमी नव्हतं, जास्तीत जास्त व्हायचं आणि तेवढ्यापर्यंतच थांबायचं. आणि माझं असं आहे ना की माझं वजन लवकर खालीवर होत नाही. एकदा वाढलं ना तर मग ते तेवढंच बॅलन्स राहतं. मग किती पण काही करा तुम्ही, किती पण कमी खा तरी पण ते तेवढंच राहणार. मी आता ते खाऊन जे कमी केलं, वर्कआउट वगैरे करून कमी केलं ना, त्यामुळे थोडंसं बॅलन्स झाले. म्हणजे खा, वर्कआउट करा, हे करा, पण ते आपलं वाढत नाही आहे माझं आत्ता सध्या तरी, उलटं कमी झाले. मग ते कुठंतरी नाही का थोडीशी प्लस पॉईंट आहे माझा की ते वजन माझं वाढत नाही आहे. म्हणजे आता डाएट वगैरे कमी केला आहे तरी पण मला लय म्हणजे लय हे झालं होतं मला, कसं माझं वजन कमी होईल, कसं काय होईल. आणि आता पण जेव्हा ती कमे कमेंट मी वाचली ना कालच्या व्हिडिओला होती, तुमचं वजन वाढल्यासारखं वाटतं किंवा तब्येत झाल्यासारखी वाटते, तर नाही, असं काही नाही आहे. माझं तब्येत वगैरे काही वाढली नाही आहे, उलटं कमी झाल्यासारखी वाटते. प्रोडक्ट वगैरे खात होते तेव्हा माझे सिक्स्टी झाले होते, आता परत दोन किलो. मी प्रोडक्ट बंद केलेले दोन ते तीन महिने झाले. प्रोडक्ट मी खात नाही, कोणतेच प्रोडक्ट वगैरे खात नाही. फक्त आपलं खाण्यावरती नियंत्रण ठेवायचं, खायचं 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 म्हणजे नुसतं खातच नाही राहायचं, त्याला पण थोडीशी लिमिट वगैरे असते. मग त्याच्यामुळं ते आपलं वजन जे आहे ते मेंटेन राहील. आणि जरी एखाद वेळेस तुम्ही खाल्लं काय पण लेट जेवलात रात्रीचं तरी पण तरी पण हे करायचं, वर्कआउट करायचं दुसऱ्या दिवशी, म्हणजे वजन काय तुमचं वाढणार नाही, असं आहे. तर मला ना इकडं पाऊस येतोय त्याच्यामुळं मी सरकत सरकत इथपर्यंत आले, अंधार दिसतोय घरात पूर्ण.
तर आत्ता सध्याच्याला तर मी काहीच प्रोडक्ट वगैरे काहीच नाही खाते, तरी पण माझं आहे तेवढं आणि मला खूप भारी वाटते. <laughs> तरी मला आयडियल वेटला मला अजून दहा किलो वजन कमी करायला लागेल. आयडियल वेट तेव्हा होईल माझं, म्हणजे माझ्या उंचीनुसार माझं वजन सत्तेचाळीस पाहिजे असं त्यांनी सांगितलं होतं. पण सत्तेचाळीसमध्ये म्हणजे पंचावन्नमध्ये मीच अशी दिसेल तर सत्तेचाळीसमध्ये कसं दिसेल? त्याच्यामुळं मला असं वाटतं की नको, मला जे जसं वजन असतं ना, आदर्श म्हणतात त्याला, तर ते नको. ते एवढं खाली गेलं ना तर ते भरूनसुद्धा निघायचं नाही. आणि मला अजून खरंच रिअलमध्ये म्हणतात हिला काय खरंच आजार झाला का काय झालं आहे. कारण जेव्हा मी वजन कमी केलं होतं सगळ्यांचे रिएक्शन तसे होते, सगळ्यांच्या म्हणजे टोटली मला जेवढे जेवढे ओळखतात किंवा खूप दिवसानंतर बघितल्यानंतर असं वाटतं नाही का की अरे काय झालं हिला, म्हणजे गाल सगळे आतमध्ये गेलेत, हे झाले, म्हणजे बॉडीचं तर ठीक आहे पण गाल सगळे आतमध्ये गेले तर सगळे दात पुढे दिसायला लागले, त्याच्यामुळं ते अजूनच जास्त हे वाटतं की अरे ही आजारी का काय. पण ते <laughs> केलेलं मी आता बरोबर दिसते, थोडंसं गाल वगैरे वरती आलेत आणि हे मला असंच आवडतं. गाल वगैरे माझे पहिल्यापासून वरती आहेत तर मग मला तेवढंच आवडतं, पूर्ण गाल असं नाही आवडत. <laughs> तर चला, तुम्हाला पण कळलं असेल माझं वजन किती आहे, कारण दोन तीन व्हिडिओ झाले माझ्या वेट लॉसवरती, पण मी काय वेट किती आहे झालंय आणि किती होतं किती झालंय हे काय सांगितलेलं नव्हतं. पण दहा दहा के जीचा फरक पडला आहे आता सध्या तरी, बरं वाटतंय जरा. <laughs> तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला अजून काही जर माहिती पाहिजे असेल याबद्दल तर नक्की सांगा मला, मी हे पण दिलेलं आहे किंवा त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा अजून काय असेल तर सांगू शकता मला. चला बाय बाय.